नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नवदुर्गा सिरीजमध्ये. ब्युटी टाउनच्या नवदुर्गा आपण 8 दिवसांपासून घोषित करत आहोत आणि आत्ता आमच्याबरोबर आहेत उर्मिला शेलार मॅडम, ज्या की लोणीमध्ये उत्कर्षा ब्युटी सलोन या नावाने त्यांचा बिझनेस सांभाळत आहेत आणि यशस्वीरित्या त्या खूप चांगलं काम करत आहेत. सो आम्हाला नक्कीच अभिमान असणार आहे की त्या ब्युटी टाउनच्या स्टुडंट आहेत. आपण आज भेटणार आहोत उर्मिला शेलार या मॅमला. Welcome Urmila. तुमचा पहिला प्रश्न असा असणार आहे की मेकअप इंडस्ट्री खूप आता म्हणजे जोरदार पुढे चाललेली आहे, तर ह्या तुम्ही खूप वर्षांपूर्वी 2016 पासून मेकअपमध्ये एंट्री केलेली आहे, तर मग म्हणजे एवढ्या सुरुवातीला तुम्ही मेकअपमध्ये यायचा डिसिजन का घेतला?
हो, हो. हो, हो.
म्हणजे तुम्ही ब्युटी, हेअर हे शिकण्यापेक्षा तुम्ही मेकअपमध्ये का डिसिजन घेतला?
तसं मेकअप ॲक्च्युली मेकअपमधलं मला काही माहीत नव्हतं. मी 2-3 वर्षे फोटोशॉप सांभाळत होते मिस्टरांचं.
हो.
मिस्टर फोटोग्राफर आहेत ना, त्यामुळे. तर ते करता करता असं वाटलं की आपण अजून ह्यालाच एखादा जोड बिझनेस किंवा काहीतरी वेगळं करूयात, की मिस्टर जरी फोटोग्राफीचं केलं तरी मी मेकअपचं करेल.
हो.
त्यामुळे मी विचार केला की करूयात मेकअपचं, किंवा त्यावेळेसला तेवढं ते नव्हतं पण मेकअपचं जास्त, पण एक फ्रेंड म्हटली करूयात चल नाही का आपण, मग केला त्यावेळेसला मेकअपचा क्लास.
ओके, अशा तुमची मेकअपमध्ये एंट्री झाली.
हां, आणि मी सुरुवातीला मेकअप हा एक इन्कम सोर्स ह्या हेतूने पाहिलं होतं मेकअपकडे, आणि ते सक्सेस झालं.
हो, <laughs> चांगली गोष्ट आहे.
<laughs>
तुम्ही मेकअप करताना मेकअपचे खूप चांगला तुमचा बिझनेस चालला होता, तर तुम्हाला असं कोणी सुचवलं का की तुम्ही ब्युटी शिकलं पाहिजे, का तुम्हाला अशी गरज वाटली की मला ब्युटीचा डिग्री कोर्स केला पाहिजे? म्हणजे तुमची ही गरज वाटली म्हणून तुम्ही केला का तुम्हाला कोणी सजेस्ट केलं म्हणजे तुम्ही ब्युटी करा म्हणून, तो पण डिग्री कोर्स?
काय होतं होतं ॲक्च्युली ब्रायडल मेकअप करताना मला थोडे प्रॉब्लेम येत होते, कारण हा ब्युटीचा कोर्स करणं हे माझा डिसिजन होता स्वतःचा, की ब्रायडल मेकअप करताना कधी कधी असं होत होतं की प्री ब्रायडलचं जे पॅकेज असतं ते ते ब्राईड दुसरीकडे करायच्या.
बरोबर. हां,
त्याच्यामुळे असं व्हायचं की ते ब्लीच, फेशियल, ब्लीचमध्ये ॲक्टिवेटरचं प्रमाण जास्त झालं की 2 दिवसांनी स्किन थोडी रॅश यायची किंवा असं प्रॉब्लेम येत होते.
फेशियल खराब व्हायची. बरोबर.
मग कधी कधी क्लायंटला असा प्रश्न यायचा की अरे यांचे प्रोडक्ट काही प्रॉब्लेम आहे का प्रोडक्टमध्ये, किंवा लो क्वालिटीचे आहेत का, असं होत होतं.
बरोबर. आणि नंतर मेकअप पण त्यांचा त्या करणार आहेत तर तो व्यवस्थित होईल का मग आपला मेकअप?
हां. हो, असं होईल की नाही. आणि असं होत होतं की आपण जर प्री ब्रायडलचं केलं तर आपली ब्राईड पण त्या दिवशी छान दिसेल आणि जे आपल्याला ब्राईडला द्यायचं आहे ते आपल्याला देता येईल व्यवस्थित,
बरोबर. व्यवस्थित. आणि स्किन आपल्याला कळेल ब्राईडची.
कळेल, स्किन कळेल. त्याच्यामुळे मी तो डिसिजन घेतला की आपण ब्युटीचं पण करून घेऊयात.
मग त्याचा फायदा तुम्हाला झाला का?
फायदा खूप झाला. एक डिपेंड नाही राहिले मी दुसऱ्यावरती, नाही का, की तू प्री ब्रायडलचं पॅकेज दुसरीकडे करून घे मग मी ब्राईड्स करते, नाही का, असं नाही.
असं नाही.
उर्मिला, तुम्ही डिग्रीचा कोर्स केला, मेकअपवरती जो बिझनेस कमवला, त्या बिझनेसनंतर तुम्ही डिग्री पण केली आणि डिग्रीनंतर तुम्हाला असं वाटलं, परत वाटलं की माझं सलॉन पण असावं. म्हणजे कदाचित ह्याच्या मागची काही कारणं आहेत का, किंवा तुम्हाला काही आलेले अनुभव आहेत की त्याच्यामुळे तुम्ही सलॉनचा डिसिजन घेतला की आपल्याला ब्युटी सलॉन स्टार्ट करणं गरजेचं आहे? मग हा डिसिजन तुमचा कसं काय झाला?
कारण मी ब्युटीचं शिकत असतानाच मी सलोन सेटअपचा विचार केला. कारण मला असं मी ब्रायडलचं तर एक 3-4 वर्षापूर्वी केलं होतं की आता हे केलंय तर आता सेटअपच करूयात नाही का, म्हणजे प्री ब्रायडल पण होईल तिथं आपलं आणि जे छोटे मोठे मेकअप असतात ते पण होऊन जाईल.
सायडर्सचे मेकअप वगैरे.
सायडर्सचे मेकअप किंवा क्लासेस मी घेते मेकअपचे, तर ते पण होतील तिथे.
ओके, मग तुम्हाला हा इझी वे वाटला की सलॉन सेटअप आपण असणं गरजेचं आहे.
हो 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 हो.
आणि तुम्हाला ह्याचा फायदा प्री ब्रायडलसाठी काय झाला का? प्री ब्रायडल
हो, झाला ना, झाला. एक कम्फर्ट कम्फर्ट झोन असतो ना, तो एक तयार होतो पार्लरमध्ये, की त्यांना पण कम्फर्टेबल वाटतं आणि करताना काम आपल्याला पण कम्फर्टेबल वाटतं.
आणि ट्रस्ट फॅक्टर पण तुमचा
हां, कारण होम सर्व्हिस किंवा त्यांच्या घरी जाऊन करणं तेवढं कम्फर्ट झोनमध्ये नाही बसत.
नाही होत. सो तुम्हाला हे एकदम व्यवस्थित वाटलं की आणि एक क्लायंटचा ट्रस्ट फॅक्टर पण वाढतो की ह्यांचं सेटअप आहे म्हणून, ह्याचा तुम्हाला फायदा झाला.
हो. हां. हो, हो. ट्रस्ट. हो, हो, हो. हो, हो, हो. फायदा झाला. हो.
सलॉन सेटअप केलं तुम्ही, सेटअप केल्यानंतर जे सुरुवातीचे जे क्लायंटचा प्रॉब्लेम असतो की आता क्लायंट येत आहेत तर त्यांना हँडल कसं करायचं, मग तुमचा हा प्रवास कसा झाला सुरुवातीचा, जिथं आपल्याला क्लायंट बेस बसवायचा आहे किंवा क्लायंट काहीतरी आपल्याला रिव्ह्यू देऊन जातं, मग तो एक्सपिरियन्स तुमचा कसा होता? कारण आपण म्हणतो की कुठलाही बिझनेस सुरू केला तर आपल्याला 3 महिने तरी किंवा 6 मंथ तरी तो बिझनेस सेटअप होण्यातच जातो, तर तुमचे ते पहिले 3 ते 6 महिने कसे गेले?
हां, सुरुवातीला थोडं सेटअप केला तेव्हा थोडे प्रॉब्लेम आले की क्लायंट तसे जास्त नव्हते, पण जे आहेत ते टिकवून ठेवणं ह्याच्यामध्ये मी खूप एफर्ट्स घेतले.
इफर्ट्स घेतले,
हो, की ते रिपीट येतील आपल्याकडे किंवा आपली सर्व्हिस त्यांना आवडेल ह्याच्यासाठी प्रयत्न केले.
माउथ पब्लिसिटी होईल आपलं
हो, आणि माउथ पब्लिसिटी मी हां चांगली करून घेतली किंवा मग होईल अशा हिशोबाने काम केलं.
चांगली करून घेतली, म्हणजे काम केलं.
हो.
आणि मग क्लायंटचे रिव्ह्यू कसे असायचे बरं पहिले?
रिव्ह्यू छान असायचे की तुम्ही छान करताय, ह्या एरियात म्हणजे ह्या पद्धतीने कोण काम करत नाहीये, की आपला बॅक मसाज, फेशियल जे स्टेप असतात ते की त्या एवढ्या होत नाहीयेत इथं त्या एरियात.
बरं. हां हां. म्हणजे तुम्ही युनिकनेस दिला बाकीच्यांपेक्षा, त्याच्यामुळे मग तुम्हाला सेटअपला थोडासा इझी वेने सेट झालं तुमचं.
हा, हो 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 हो. इझी, हां, म्हणजे मदत झाली होण्यास नाही का पट.
सलॉन तर सुरू झालं तुमचं, आणि पण तुम्ही आता ब्राईट करायला लागले ब्युटीच्या कोर्स नंतर किंवा सलॉन सेटअप केल्यानंतर, मग तुम्ही ॲक्च्युअल जेव्हा ब्राईट करत होते तेव्हा तुम्हाला फरक वाटला का की बाबा आत्ता मला ब्राईट करताना स्किन वेगळ्या वाटतायत किंवा स्किन मला ओळखता येत आहेत? तुम्हाला तो मेन पॉईंट काय चांगला वाटला की तुम्ही ब्रायडल मेकअप करताना तुम्हाला त्याचा फायदा झाला स्किन शिकल्याचा?
हो. आणि मला मेकअप तर मी करत होते, पण कधी कधी असं व्हायचं की क्लायंटला तो आवडायचा, पण मी स्वतः सॅटिस्फाईड नसायचे की अरे थोडंसं कुठंतरी कमी वाटतंय किंवा कुठंतरी चुकतंय आपलं. मग असं नंतर वाटलं की हां, आपण स्किन ओळखण्यात चुकतोय.
बरोबर, आपलं स्किन आयडेंटिफिकेशन पाहिजे.
हां, हो, जे पिगमेंटेशन असतात, ॲक्ने असतात, ड्राय स्किन असते, ऑइली स्किन असते, त्याचं आपल्याला स्किन न कळल्यामुळं थोडंसं प्रोडक्टमध्ये किंवा जे मॉइश्चरायझर वापरतो आपण, प्रायमर वापरतो, त्याच्यात थोडंसं आपलं चुकतंय.
मग तुम्हाला जेव्हा ब्राईडवर ॲक्च्युअल काम केलं तुम्ही, तेव्हा तुम्हाला काय फायदा झाला ह्याचा?
हां. हो हो, जेव्हा ब्युटीचं केलं मी, सगळ्या स्किन मला ओळखता आल्या, तेव्हा मला त्याचा फायदा मेकअपमध्ये पण खूप झाला.
मग
मेकअप करताना कव्हरेज छान भेटायला लागलं.
तुमचा खूप मोठा प्रवास झाला आहे मेकअपपासून ब्युटी आणि हेअर असा सगळाच प्रवास खूप मोठा झाला आहे. ह्या सगळ्या प्रवासात तुम्ही आयडियल पर्सन म्हणून कोणाकोणाला बघता, किंवा तुम्हाला असं एखादा निगेटिव्ह पॉईंटच्या वेळेस किंवा एखादा आपण जेव्हा आपल्याकडे काही प्रॉब्लेम्स असतात त्यावेळेस तुम्ही काहीतरी आयडियल पर्सन म्हणून कोणाला बघता?
मेकअपपासून ब्युटीपर्यंत आणि तिथून आत्तापर्यंत जो माझा प्रवास आहे त्यामध्ये माझी फॅमिली खूप, म्हणजे फॅमिलीने खूप सपोर्ट केलं आहे आणि मिस्टर तर खूप सपोर्टिव्ह आहेत. म्हणजे एक ट्रस्ट असतो तो त्या फॅमिलीने आणि मिस्टरांनी खूप ठेवला माझ्यावरती.
म्हणजे सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही सक्सेसमध्ये पटकन,
सगळ्याच गोष्टींसाठी. हो. हा, तू करते ना, तू बरोबर करते, कर तू, आहे मी, नाही का असं.
म्हणजे तिथं निगेटिव्ह कुठलाच.
हो, निगेटिव्ह अजिबात नाही, फॅमिली पण नाही, मिस्टर पण नाही, म्हणजे सगळेच छान आहेत.
ओके.
<laughs>
आपला तुझ्याशी गप्पा मारून खूपच छान वाटलं उर्मिला. तुझा एक प्रश्न असेल असा की तू ब्युटी टाऊनची स्टुडंट आहे हे आम्हाला नक्कीच म्हणजे नेहमीच खूप अभिमानाची गोष्ट आहे, पण तू ब्युटी टाऊनकडून सिलेबस सोडून काय शिकलीस?
गोष्ट तर बोलायचं कसं, <laughs> म्हणजे क्लायंट हँडल कसं करायचं. आपण काम तर छानच करत असतो, पण एक क्लायंटला अजून काहीतरी आपल्याकडून वेगळं हवं असतं. एक जे क्लायंट हँडल किंवा त्यांना जे पाहिजे तसं आपण करायचं, सर्व्हिस द्यायची, हे मी तुमच्याकडून शिकले. <laughs>
अजून काही गोष्टी तुम्ही ब्युटी टाऊनकडून काय शिकलेल्या आहे?
ABTCचा कोर्स केल्यानंतर कॉन्फिडन्स खूप वाढला आणि जे वायवा वगैरे तुम्ही घेत होते त्याच्यामुळे एक बोलण्याची सवय लागली नाही का, की बिनधास्त बोलू शकतो आपण, कॉन्फिडन्स लेवल वाढली, त्याच्यामुळे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट छान झाली आणि त्याच्या सगळ्याच गोष्टींसाठी खूप फायदा झाला.
क्लायंट हँडल करताना पण
क्लायंट हँडल पण करता आले आणि त्यांच्या स्किनसाठी किंवा एखादं प्रोडक्ट सजेस्ट आपल्याला करता आलं.
करता, हा फायदा तुम्हाला खूप छान झाला.
हो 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 हो
उर्मिला, तुमच्याशी बोलून तर खूप छान वाटले आणि आता शेवटचा प्रश्न असणार आहे तुमच्यासाठी. आपण ही नवदुर्गा सिरीज सुरू केलेली आहे, तर खूप सारे स्टुडंट आमच्याकडे एन्क्वायरीला असतात किंवा क्लास जॉईन करतात ते, तर ह्या नवीन स्टुडंटला तुम्ही काय सांगू शकताल की जसं की काही क्लासेसला तुम्ही रिकमेंड करू शकता त्यांना, किंवा जे ह्या फील्डमध्ये एंट्री करतायत तर त्यांना थोडीशी भीती वाटते की अरे हां कसं होणार आहे, किंवा आम्ही एवढी फीज भरतो तर ते सक्सेस होईल का, ही त्यांच्या मनात जी भीती असते, तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हो
एवढ्या वर्षांचा तुमचा एक्सपिरियन्स आहे तर.
हो.
हां, कधी कधी असं होतं की आपण ज्यावेळेसला मेकअपचे किंवा ब्युटीचे क्लास जॉईन करतो त्यावेळेसला आपण सोशल मीडियावरती खूप डिपेंड राहतो. हां, ते सोशल मीडियावरती ह्यांचे व्हिडिओ छान आहेत, मग ते छानच क्लास घेत असतील, पण असं नाही आहे. कधी कधी ॲक्च्युअलमध्ये जाऊन बघणं पण खूप इम्पॉर्टंट असतं. आपण जेव्हा क्लास जॉईन करत असतो तेव्हा पैसे पण इन्व्हेस्टमेंट करत असतो आणि टाईम पण देत असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्यातून तेवढे रिटर्न्स भेटणार आहेत का हे पण पाहिलं पाहिजे.
उर्मिला, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. ॲक्च्युली फायदा काय होतो माहिती का माझ्या नवीन मुलींना, नवीन स्टुडंटला, की आउटसाईडच्या मुली जेव्हा एवढं छान काम करत असतात मग त्यांना येणारे प्रॉब्लेम्स काय असतात किंवा ते कसं सलॉन रनआउट करतात, हे तुमचं जे सिरीज आपण केली आहे लॉन्च, त्याच्यावरतून मुलींना शिकायला भेटतं की बऱ्याच गोष्टी की अरे हां, असं असं आपण ह्या पद्धतीने क्लासेस केले पाहिजेत किंवा माझं सलॉन कसं मी सेटअप केलं पाहिजे किंवा मला क्लायंट कसं अट्रॅक्शन केलं पाहिजे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याकडून मुली खूप शिकत असतात. सो आमची ही सिरीज खूपच खूप आणि खूप म्हणजे खूप नवीन मुलींसाठी फायद्याची झालेली आहे. बघायला विसरू नका. सगळ्या स्टुडंटचे पॉडकास्ट बघा, तुम्ही नक्कीच काहीतरी नवीन शिकणार त्याच्यामध्ये. Thank you.